श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सनातन धर्मात पौर्णिमेची तिथी देवतिथी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी उपवास करण्याचेही महत्त्व आहे. असे म्हटले जाते की हे सर्वोत्तम उपवासांपैकी एक आहे. पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर वेळा अडचणी, अडथळे, संकटे हे चालूच असतात. ते काही संपायचे नाव घेत नाही. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नसते. सतत आजारपण असतं. मुलांची, पतीची पाहिजे तशी प्रगतीही होत नाही. तर यासाठी तुम्ही या माघी पौर्णिमेला काही उपाय हे आवर्जून करावे, ज्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. तर कोणते उपाय करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू कॅलेंडरनुसार 2024मध्ये maaghipornima म्हणजेच माघ महिन्याची पौर्णिमा 24 फेब्रुवारीला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मात माघी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून दान केल्याने तुमच्या प्रत्येक मनोकामना या पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार माघी पौर्णिमेच्या दिवशी जे दान करतात आणि पवित्र नदीमध्ये स्नान करतात त्यांना पुण्यफळ हे प्राप्त होतच असते. तर या दिवशी आपण पवित्र नदीमध्ये स्नान हे आवर्जून करावे, पण आपल्याच्याने ते शक्य होत नाही. यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तर या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. तसेच पाण्यामध्ये सफेद तीळ टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद देखील आवर्जून टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. आपल्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते. तर आता भरपूर वेळा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असतो, पण आपल्याला पाहिजे तसा लाभ हा होत नाही. तर हा लाभ होण्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकू तेव्हा आपल्याला पहिल्यांदा पाणी उजव्या खांद्यावरती घ्यायचे आहे. उजव्या खांद्यावरती घेतल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा चालू करायचा आहे. पहिल्यांदा उजव्या खांद्यावरती पाणी घेतल्यानंतर आपण डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचे आहे आणि मग तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ शकता. त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या काही वस्तू टाकत असतो त्याचा आपल्याला लाभ होत असतो. घरामध्ये अगदी छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या 3 वस्तू या दिवशी टाकायला विसरायचं नाही. आपण जर या 3 वस्तू टाकल्या तर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, तसेच भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. त्यामुळे या वस्तू आवर्जून टाकाव्या. घरामध्ये जर विशेषतः आजारपण असेल तरी पण आपल्याला या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये या टाकायच्याच आहे. त्यानंतर आता आंघोळ झाल्यावरती आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. पिवळा रंग जर नसेल तर तुम्ही लाल रंगाचे किंवा नारंगी रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. पण आपण या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. जेव्हा एखादे शुभकार्य असते तेव्हा आपण लाल, पिवळा किंवा हिरवा रंग परिधान करत असतो, पण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवसभर तुमच्याजवळ पिवळ्या रंगाचा रुमाल हा आवर्जून ठेवायचा आहे. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळतेच व आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच या दिवशी माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांची पूजा देखील आपल्याला करायची आहे. तर या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. मग दानामध्ये कोणत्या गोष्टी तुम्ही दान करू शकता? शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर पिवळ्या रंगाची वस्त्रे, पिवळ्या रंगाची फळे तुम्ही या दिवशी दान केली तर तुम्हाला त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ मिळेल. मग पिवळ्या रंगामध्ये तुम्ही केळी जरी दान केली तरी पण त्याचे आपल्याला पुण्यफळ हे मिळणारच आहे. मग तुम्ही पहिल्यांदा केळी मंदिरामध्ये ठेवायची आहे. तुमच्याजवळ कोणतं पण मंदिर असेल त्या मंदिरामध्ये प्रथम तुम्ही ही केळी ठेवायची आहे. नंतर ती केळी गरीब व गरजू लोकांना दान करायची आहे. यामुळे आपल्याला त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. कधी पण जेव्हा एखादा भुकेलेला आत्मा असतो त्याची आपण भूक भागवत असतो, ते खूप म्हणजे खूप पुण्याचे काम असते. अगदी यथाशक्ती या दिवशी तुम्हाला जे दान करता येईल ते दान तुम्ही आवर्जून करायचे आहे. तुम्हाला मंदिरात दान करणे शक्य नाही झाले तर तुम्ही तुमच्या दाराजवळ जर कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही जेवण देऊ शकता किंवा दुसरं काही दान केलं तरी पण चालेल. आपल्या दारातून अशी व्यक्ती तशीच जाता कामा नये. त्या व्यक्तीला जर आपण काही दान केले तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळणार आहे. भरपूर वेळा आपल्या दारावरती कोणी ना कोणी येत असतं, पण आपण विचार करतो याच्याकडे सगळं काही आहे मग आपण याला का द्यायचे? तर फक्त हाच विचार करा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बसवलेलं आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही.
मग आपण काहीतरी दिलेच पाहिजे. आपण जेव्हा एखाद्याला काहीतरी देत असतो ना, तेव्हा देव देखील त्याचे फळ आपल्याला नक्कीच देत असतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.